तुम्ही आवाज ऐकताय ना, वरून छान कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून ज्यूसी, अगदी गाड्यावर ठेल्यावर मिळतात असेच हे कोबी मंचुरियन बनवून तयार होतात. आणि अवघ्या वीस रुपयांच्या कोबीमध्ये ताट भरून हे कोबी मंचुरियन तयार होतील जर माझ्या या पद्धतीने बनवा. आणि हो, आपण यामध्ये कॉर्नफ्लोअरचा वापर अजिबात केला नाहीये. कसे बनवलेत चला पाहूया. त्यासाठी इथे मी वीस रुपयाचा एक कोबी घेतलाय. आता हा कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी कोबी मी चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेणार आहे. तुमच्याजवळ जर चॉपर नसेल तर तुम्ही कोबी कट न करता असाच खिसून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा कोबी तुम्ही एकदम बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आता या ठिकाणी कोबी मी चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे, त्यामुळे कोबी चिरून घ्यायचा आणि त्याचे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मोठे मोठे काप तयार करून घेणार आहे. तयार केलेले काप चॉपरमध्ये घालायचे आणि एकदम बारीक असे चॉप करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे पहा मी एक चॉपर घेतलाय. मी तुम्हाला पुन्हा सांगते, जर चॉपर नसेल तर कोबी चिरून न घेता तुम्ही डायरेक्ट खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा चिरून घेतलेला कोबी चॉपरमध्ये काढून घ्यायचा. तर इथे पहा जितका बसेल तेवढा कोबी मी चॉपरमध्ये काढून घेतलाय. आता हा कोबी आपण चॉप करून घेऊयात. तर इथे पहा कोबी चॉपरमध्ये मी चॉप करून घेतला आहे. कशा प्रकारे चॉप झालाय ते सुद्धा तुम्हाला दाखवते. अगदी कोबी आपण खिसून घेतो किंवा मंचुरियन बनवण्यासाठी बारीक चिरून घेतो ना, तसाच हा कोबी चॉपरमध्ये सुद्धा परफेक्ट चॉप झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा चॉप करून घेतलेला कोबी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. राहिलेला कोबीसुद्धा याच पद्धतीने मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायचा, चॉपरमध्ये काढायचा आणि चॉप करून घ्यायचा. तर इथे पहा राहिलेला सर्व कोबीसुद्धा मी चॉपरने अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा चॉप करून घेतला आहे. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये सर्वात आधी इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती घालायची. आलं लसूण पेस्ट मी ताजी बनवली आहे, तुम्ही विकतची वापरली तरीसुद्धा चालेल. एक चमचा यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे पण याने रंग खूप छान येतो. त्यासोबतच यामध्ये त्याच चमच्याने एक चमचा सोया सॉस घालायचा. सोया सॉस जास्त प्रमाणात वापरू नका, नाहीतर मग मंचुरियन कडू होऊ शकतं. त्याचसोबत त्याच चमच्याने यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस घालायचा. जर तुम्हाला मंचुरियन गाड्यावर किंवा ठेल्यावर मिळताना त्याच चवीचं बनवायचं असेल तर रेड सॉस आणि सोया सॉस अजिबात यामध्ये स्किप करू नका. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठसुद्धा अंदाजानेच घाला, कारण सोया सॉसमध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं, नाहीतर मग मंचुरियन खारट होऊ शकतं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा खायचा रंग घालायचा. इथे खायचा रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. मी ऑरेंज कलरचा फूड कलर यामध्ये घातला आहे.
आता आपण आज या ठिकाणी मंचुरियन बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर न वापरता इथे मी अर्धी वाटी पोहे मिक्सरला फिरवून त्याची पावडर करून घेतली आहे, ती पोह्याची पावडर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर आरोग्यासाठी हानिकारक असतं, खास करून लहान मुलांसाठी, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर स्किप करून तुम्ही या ठिकाणी पोह्याची पावडर अशा पद्धतीने वापरू शकता. आणि या ठिकाणी पाच चमचे मी मैदा घेतलाय, तो सुद्धा घालायचा. आणि आता थेंबभरही पाणी न घालता कोबीला सुटणारं जे पाणी आहे त्यामध्येच हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी पोह्याची पावडर आणि मैद्याचं जे प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे आणि एवढ्यामध्येच हे मिश्रण अगदी व्यवस्थित बनून तयार होतं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला जर हवं असेल तर याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून सुद्धा तुम्ही हे मंचुरियन तळून घेऊ शकता. पण मी आपण नेहमी भजी बनवताना जसं मिश्रण तेलामध्ये सोडतो ना, तसंच हे मिश्रण तेलामध्ये सोडून भज्यासारखं हे तळून घेणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
तर इथे पहा,
तेल छान गरम झालं आहे, मिश्रणसुद्धा तयार आहे. आता गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आणि जे मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे ना ते भज्यासारखं या तेलामध्ये सोडून घ्यायचं. तर इथे लक्षात ठेवा, तुम्हाला जर असं हे मिश्रण तेलामध्ये सोडायचं नसेल तर तुम्ही याचे गोळे बनवून घेऊन सुद्धा तेलामध्ये सोडून तळू शकता. त्याचसोबत एकावेळी जास्त मंचुरियन तेलामध्ये सोडायचे नाहीत, तर तेलामध्ये किंवा कढईमध्ये बसतील तेवढेच सोडायचे आणि तेवढेच तळून घ्यायचे. पूर्ण कढई भरून हे मंचुरियन तेलामध्ये सोडले तर व्यवस्थित तळले जाणार नाही आणि जास्त प्रमाणात तेलकट होतील. एक अर्धा मिनिटभर मोठ्या आचेवरती हे मंचुरियन तळून घेतले की आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे मंचुरियन वरून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. जर तुम्ही मोठ्या आचेवर हे मंचुरियन तळून घेतले तर वरून लगेच लालसर होतील आणि आतून तसेच कच्चे राहतील आणि तेलामधून काढले की एक चार ते पाच मिनिटांमध्येच मऊ पडतील, कुरकुरीत राहणार नाहीत. तर या पद्धतीने अल्टीपल्टी करत मीडियम टू लो फ्लेमवर हे मंचुरियन मी छान लालसर रंग येईपर्यंत तळून घेते.
तर इथे पहा,
मीडियम टू लो फ्लेमवरती अल्टीपल्टी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे मंचुरियन मी तळून घेतले आहेत. आता हे मंचुरियन एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे यामधलं जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल आणि राहिलेले मंचुरियनसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचे. फक्त मंचुरियनची एक बॅच तळून झाली की एक दोन मिनटं गॅसचा फ्लेम मोठा करायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर जे कमी झालं असेल ते पुन्हा वाढेल, परफेक्ट असं तेल गरम होईल आणि त्यानंतरच मंचुरियन तेलामध्ये सोडायचे आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवर अल्टीपल्टी करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे.
तर इथे पहा, राहिलेल्या
सर्व मिश्रणाचे मी मंचुरियन्स बनवून घेतले आहेत. अगदी गाड्यावर ठेल्यावर मिळतात ना तसेच तयार झाले आहेत. आता हे तसेच दिसावेत, खाताना सुद्धा अगदी बाहेर खातोय अशी मजा यावी त्यासाठी यावरती मी एकदम बारीक पातळ चिरलेला कोबीसुद्धा घालणार आहे. कोबी घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही परफेक्ट असे हे मंचुरियन अगदी गाड्यावर मिळतात तसेच दिसतायत ना, आणि खरं सांगू का चवीला याही पेक्षा उत्तम झाले होते.
आता एक मंचुरियन मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. मंचुरियन तुम्ही पाहू शकता परफेक्ट तयार झाला आहे. आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. वरून छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून ज्यूसी, चवीला एकदम भन्नाट. तुम्हीसुद्धा यावर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नाश्त्यासाठी काय बनवायचं प्रश्न पडला असेल तर वीस रुपयात ताटली भरून हे गोबी मंचुरियन नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपी व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.